अनंत कोटी Bramhandnayak राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन महाराज हरिपाठ. शेगाव निवासी माझा गजानन घेतो सांभाळून सर्व काळ. अन्नाचा आदर करावा सर्वांनी, शेती ती वेचून दाखवितो. तापल्या उन्हाचे काही योगी आला, देहभाव गेला मावळून. वेड पांघरले कार्य साधयाला, सिद्ध अवस्थेला पोचला तो. भिन्न चवी कोठे अन्नकाला केला, जिभेचा चोचला आहे कोठे. सज्जन दुर्जन सारखे पाण्याला, दाविले जनाला पिऊनिया. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा शीन व्हावी. अंतरपाय गोड करी गजानना, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. भोग हा भोगून लागे पा संपवया, कळे ते वळया साय करी. पलंगावरी जो योगियांचा राजा, गजानन माझा माय बाप. सोसाव्या वेदना संयोग वियोग, भक्तीचा जो योग पाठी राखा. नाचे तीर्थ करिता प्राशन, गेले ते पळून मृत्यू भय. आज वा उद्या वा हेच जायचे, कशाला भ्यायचे मरणाला. माझा गजानन सोहम महात्मा जाण, समर्थाची आन ठसवितो. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा शीन व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. वासना विकार मी तू रे कोठे, उपाधी गळते योगी याची. वानोत निंदोत तमान कसली, स्वरूपी राहिली विभूती ती. जो का अंतरात तोच देवळात, बाहेरवा आत काय त्याचे. भक्तांचे लांछन समर्था भूषण, जय गांजातून सोडवले. चिलीम करात घेतो गजानन, श्वास नियंत्रण खेळ त्याला. गण गण गणात बोते म्हणावे, रंगुनिया जावे स्वानंदात. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा शीन व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानना, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. भुकेला भाकर तहानेला पाणी, गरीबाला आणि काय हवे. पाण्याला नकार शास्त्राचाच वार, घ्याळ जिद्दार योगी याचे. मुखी गोड स्वर डोळियांना धार, अनाम निर्धार जागलासे. हात ते जोडले देवा मागितले, जरा तो उपाळे विहिरीत. कोरडी विहीर पाण्याने भरली, मने ती द्रवली कठोरांची. मानसा मानसा माणूस हो आधी, गोष्ट जरी साधी बहुमोल. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा शीन व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. तुझ्या बंकटलाला दोष नका देऊ, खरा शिष्य पाहू त्याच्यातला. देह तो देव कनसेई देव, माशा त्याई देव परमात्मा. आल्या अंगावर देहा झाकला, जरी दंश केला प्रेम त्यात.
क्लेश काय त्यात ऐक्य सिद्ध झाले, सारी सत्ता चाले देवाचीच. माशांनो मुलींनो पळा जा परत, आला ना लक्षात निरोप हा. देह जरी भिन्न आत्मा परी एक, ज्ञानबाची मेख ध्यानी आली. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. मस्ती आली होती तुला फार खंड्या, गण्यानी गणप्या म्हणलास. आता चोरा सम उभा अंधारात, उद्याला वरात भेंड्या निशी. बायकोला पुत्र कोणाच्या कृपेने करावे, जयाने निस्तरावे. वाचवा समर्थ टाहो की फोडला, आला कळवळा समर्थांना. अभय देतात सद्गुरु समर्थ, संकटे येतात जाती तैशी. खंडू डरू नको आणि रडू नको, चिंता करू नको अशुभाची. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. पलंग पेटला उफळल्या ज्वाला, तेथे सिद्धियोगी झळाळला. भास्कर जान त्वरे गोसाव्याला, बसवतयाला माझ्या येथे. तुटत ना आत्मा भिजत ना आत्मा, जळत ना आत्मा बोलला तो. येओ अनुभव माझी या जवळ, लावू नको वेळ आणायला. सोपे ते बोलणे कठीण करणे, हेच ध्यानी घेणे ज्याने त्याने. रडे ब्रह्मागिरी समर्थ उठले, पलंग कोसळे जळताच. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. बाळकृष्ण बुवा वृद्ध रामदासी, स्मरत मनासी समर्थाना. आनंद बोधात जावे या विरून, डोळे भिजवून धन्य झाले. घरी या समर्था काही थकली, पाहतो वाटुली केव्हाची मी. उपेक्षा न करा एके विनवणी, आले त्या सदनी सिद्ध योगी. जो का गजानन तोच रामदास, नको संशयास थारा देऊ. समर्थ समर्थ घोष चालू सदा, सारी क्षेत्रे तदा घरी येती. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. पाहिले समर्था विरक्तच झाला, भक्तीचा पुतळा बाळा भाऊ. समर्थ शंकर सेवाहित कर, मना लवकर परा शांती. घेऊन या काठी देव झोडपतो, बाळा ते सोसतो आनंदाने. मेला बाळा भाऊ लोकांचे उद्धार, हा माझा उद्धार शिष्य भाव. छत्री ती मोडली काठी नष्ट झाली, काय तुडविली बाळ शांत. हसत सोसावे सोसत हसावे, एवढेच ठावे अन्यायास. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय.
आपला म्हटले त्याचे सोने झाले, मृत्युभय गेले दिगंतरा. बायको ती मेली, पोरबाळे गेली, परवडा झाली प्रपंचाची. जन्म वाया गेला पस्तावे माधव, आता धावा धावा वृद्धपणी. बघू नको येथे, लक्ष लाव तेथे, तापे होते चित्त शुद्ध. माधवाचा जप चाले अव्याहत, पडे न कळत देह त्याचा. शैशवी योगिनी भक्तिपंथी जावे, रामा ते पावावे सार हेच. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. गजानन महाराज की जय. जगाने टाकले पायी तुडविले, दूर दूर केले जगू कसा. झाली रक्तपिती बोटे झडताती, माशा गुंगावती दुःख जीवा. मना हो आपला समर्थ दिनाला, बिद्रते सांभाळा रक्षणाचे. चापट जोराची झुळक सुखाची, लातही जोराची कृपा थोर. बेडका मलम चोळा अंगास, कस्तुरीचा वास चमत्कार. समर्था गाईन इथेच राहीन, सेवा मी करीन गंगा बोले. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. घोडा किती द्वाड नाठाळ लाथाळ, चिंता सर्व काळ कथे कर्या. कैसे आवरावे कैसे शांत व्हावे, कैसे बाणवावे सत्व गुण. कुशीवर झोपे चारी खुरात, सद्गुरु समर्थ गाती गोड. दुष्टपण गेला उपरती झाला, वृत्ती बदलली घोड्याची. मना हो शहाणा नाम गातो भला, सावर स्वतःला संयमाने. इंद्रियाची खोड येते घालवाया, प्रेम नाही वाया कधी जात. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. नका नेऊ कोठे बराशे गावात, सांगती समर्थ त्यात तथ्य. बळे नेता कोणी दृष्टी चुकवूनी, डब्यात शिरुनी केली लीला. नरनादी भेद नसे या योगियाला, समसारे त्याला राव रंक. शुद्ध ज्याचे मन काय त्या वसन, लौकिक बंधन नसे तया. आणालका पुन्हा फसवून असे, गाली गोड असे सिद्धी योगी. शैशव पहावे गजानन ध्यावे, दूर ते सारावे व्यवहारा. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानना, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. क्री देतो घाला टिळकाला, प्रसाद तयाला ठरणार. सज्जनाचा छळ होतो जेव्हा जेव्हा, घडाभरे तेव्हा पातकाचा. जावे लागे दूर मनात काहूर, येतो नेत्रीपूर आसवांचा. दुधात भिजली मऊ मऊ झाली, भक्तीने सेविली टिळकांनी. गीतेचे रहस्य मनी प्रकटले, धन्य ते मंडले धर्मक्षेत्र.
बुद्ध जीवा आता खुले मोक्ष मार्ग, युगामागे युग जरी जाय. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. नर्मदेचे पाणी नावेत शिरले, धाबे दणाणले यांत्रिकाचे. समर्थ सुशांत गिन गिन गिनात, बोते मंत्र गात शांतपणे. आधी सांगितले नाही ते ऐकले, पुरते भोवले आम्हा लागी. शंकरा वाचव नर्मदे पोचव, पैल तरी लाव तूच नाव. ओंकार कोळ्याची लेकती नर्मदा, निवारी आपदा पावली ती. धावा जो करेल संसार तरेल, समर्था भजेल लिले तेने. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. गजानन संकट नाशन, व्याधी निवारण स्मरणाने. निराश का व्हावे, कर्तव्य सोडावे, कैसे रुचावे समर्थांना. प्रसाद मानावा नित्याचे भोजन, प्रेमाचे वर्तन हीच भक्ती. चुकीचे समज काढून टाकावे, मैत्रते जोडावे साऱ्यांशीच. दिल्याने वाढते, केल्याने रुजते, सद्भावे लाभते समाधान. आचार पालटे ईश्वर प्रकटे, भेदभाव आटे पारायणे. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. शेगावची वारी एकदा घडावी, अंगी शक्ती यावी गजानना. विशाल जे मन देवाचे सदन, प्रसन्न वदन तुझा भक्त. माळ सुयशाची ज्वाला संकटाची, दोन्ही समानाची तुझ्या दासा. घडो अन्नदान नामस कीर्तन, मधुर भाषण जीवनिया. स्वर्गही येतेच नरक येतेच, कारण स्वतःच कळो येते. तुझी पोथी गोड सिद्धांत शिकवी, अक्षर घटवी भाविकाचे. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानना, श्रीराम प्रार्थना करी तुझी. श्री गजानन महाराज की जय. कोठे ना निघालो देहवस्त्र जीर्ण, देत ते टाकून सांगितले. गणेशाची मूर्ती जळात सोडावी, कीर्ती आठवावी मोरयाची. निरोप द्या मला शोकी जो बुडाला, तो न रुचे मला सांगतो हे. सेवा हे जीवन स्वार्थ हे मरण, नाम संजीवन गजानन. येथेच मी आहे सांगती समर्थ, नका करू खंत मरणाची. मरणा स्मरतो पाप न करतो, तनु जिजवितो चिरंजीव. गजानन पाठ प्रत्यक्ष कृतीचा, तेथे कशी वाचा न व्हावी. अंतर्बाह्य गोड करी गजानन, श्रीराम प्रार्थना करी तुझी.
श्री गजाननार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री गजानन महाराज की जय. गावच्या गजानना तुझ ओवाळू आरती, मानव कसला परब्रह्मा तू, तू मंगल मूर्ती. शेगावच्या गजानना तुझ ओवाळू आरती, नाम गजानन मुखी असू दे सकला सांभाळ. मना मनाला देवा जोडून तुझ जगत पाल, दास गणूची पोथी आहे तव अक्षरमूर्ती. शेगावच्या गजानना तुझ ओवाळू आरती, मानव कसला परब्रह्मा तू, तू मंगल मूर्ती. कांदा बागर पिठले मिरच्या बेत असा साधा, तू तर अशी भाव भुकेला हे परमानंदा. सोसायला लागताना तू पुरवी शक्ती, शेगावच्या गजानना तुझ ओवाळू आरती. मानव कसला परब्रह्मा तू, तू मंगल मूर्ती. कोच मत्सर भांडण तंटा एकपणा प्यारा, गणगण गणात बोते भिडतो गगनाला नारा. शेगावची वारी घडवी आर्त विनवताती, शेगावच्या गजानना तुझ ओवाळू आरती. मानव कसला परब्रह्मा तू, तू मंगल मूर्ती. तो कोठे आमुचे आम्हा आता कळो यावे, आमुचे वर्तन आमुच्या हाते तुझ सुधरावे. दिवा दिव्याने लावत करूया दिवाळी भारती. गावच्या गजानना तुझ ओवाळू आरती, मानव कसला परब्रह्म तू, तू मंगल मूर्ती. लाभ हानी वा जन्म मरण वा समान वाटू दे, आत्मबलाने दीर्घ प्रलय असाध्य साधू दे. श्रीरामाला दिली प्रेरणा लिहिण्याला आरती, शेगावच्या गजानना तुझ ओवाळू आरती. मानव कसला परब्रह्म तू, तू मंगल मूर्ती. श्री गजानन महाराज की जय.